नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 15 ऑक्टोबर सायंकाळचे 5:15 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान काल जसं आपण अंदाज सांगितलं त्याप्रमाणे सोलापूरच्या दक्षिण भागात, लातूर, धाराशिवच्या काही भागांमध्ये, नांदेडच्या दक्षिण भागांमध्ये पावसाच्या नोंदी झाल्यात. गडचिरोलीच्या दक्षिण भागाकडे पाऊस बरसला. या व्यतिरिक्त इकडे कोल्हापूरच्या एक दुसऱ्या भागामध्ये, सिंधुदुर्ग एका गोव्याच्या एक दुसऱ्या भागामध्ये थोडासा हलका पाऊस होता. मात्र राज्याच्या बहुतांश भागांमध्ये हवामान काल कोरडं होतं. पण आज जसा अंदाज दिला त्याप्रमाणे वातावरणात बदल झाले. हे बदल का झाले तर पूर्वेकडून जे काही बाष्पयुक्त वारे येत आहेत त्यांचा प्रभाव राज्याकडे होतोय. बाष्प पोचतंय, ऊन आहे, त्यामुळे मेघगर्जनेसह पावसाचे ढग हे विकसित होत आहेत. आणि मान्सूनची रेषा अजूनही गडचिरोलीच्या आसपासच्या भागातून गेलेली आहे. अजून मान्सूनचा एकच दिवस बाकी राहिलेला आहे, म्हणजे उद्यापर्यंत मान्सून संपूर्ण देशातून निघून जाईल. आणि ईशान्य मोसमी वारे जो की दक्षिण भारतात पूर्वेकडचे वारे पाऊस घेऊन येतात, तर त्या ठिकाणचा मान्सून त्यांचा सक्रिय होईल आणि बाष्पयुक्त वारे राज्याकडे पोहोचतील. त्यामुळे राज्यातही थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. बाकी बरेचसे चक्रीवादळ वगैरे अशा काही अपडेट्स येत आहेत, तर त्याबाबत आपण एक शॉर्ट व्हिडिओ बनवू आणि त्याबाबत सुद्धा माहिती देऊ. लवकरच तो व्हिडिओ येईल. बाकी पण इकडे अरबी समुद्रामध्ये चक्राकार वारे आहेत. लवकरच या चक्राकार वाऱ्यांपासून एक कमदाबाचं क्षेत्र बनण्याचा अंदाज आहे. या कमदाबा क्षेत्राच्या प्रभावाखाली राज्यात पूर्वेकडच्या वाऱ्यांचा प्रभाव कायम राहील. त्यामुळे दिवाळीच्या आसपासही राज्यात मेघगर्जना आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. हा पाऊस प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, गोवा, बेळगाव या पट्ट्यात जाणवू शकतोय. राज्याच्या इतर भागातही पाऊस होईल, पण त्याच्या आपण डिटेल अपडेट्स नंतर घेऊच. आणि सध्या जर पाहिलं तर विदर्भातील काही भाग, इकडे यवतमाळचा भाग आहे, मराठवाड्यातील बीड, धाराशिवच्या भागांमध्ये पाऊस सक्रिय झाला आहे. पश्चिम महाराष्ट्रात अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरकडे सुद्धा पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत आणि सध्या पावसाचे ढग आहेत. आणि कोकणात साधारणतः रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा चांगल्या पावसाचे ढग आहेत. गोव्यात बेळगावकडे सुद्धा पावसाचे ढग दाटलेले दिसत आहेत. आणि एकूणच आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर आज रात्री पुणे शहराच्या आसपास आता थोड्या वेळापूर्वीच गडगडाट सुरू झाला आहे, जोरदार वादळाचा पाऊस शक्य आहे. त्यानंतर अहिल्यानगर, पुण्याचे इतर भाग, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरचे काही भाग असतील, सोलापूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये अपेक्षेप्रमाणे गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता दिसते. त्यानंतर थोडासा गडगडाट इकडे यवतमाळ, हिंगोली या ठिकाणी सुद्धा दिसेल. हलक्या पावसाच्या नोंदी छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा एक दुसऱ्या भागामध्ये होतील, मात्र मोठ्या क्षेत्रावरती पावसाचा अंदाज नाही. राज्याच्या इतर ठिकाणी पावसाची शक्यता ही जवळपास नाही आहे. थोडेसे परभणीच्या उत्तर भाग जे हिंगोली लागून आहेत त्या ठिकाणी सुद्धा थोडाफार पाऊस होऊ शकतो. आणि तालुका निहाय जर आपण पाहिलं तर पुणे शहर आणि आसपासचा भाग, त्यानंतर दौंडचे काय भाग आहेत, पुरंदरचे थोडेसे काय भाग असतील, बारामतीचे भाग गडगाट पाऊस होईल. फलटण खंडाळ्याच्या काय भागामध्ये गडगाट आणि पाऊस होण्याची शक्यता दिसते. कोरेगावकडे सुद्धा गडगाटी पाऊस होईल. महाबळेश्वरच्या आसपास गडगाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. वाईकडे गडगाट आणि पाऊस होईल. त्यानंतर खेड, चिपळूण, इकडे संगमेश्वर, गुहागर, दापोली, रत्नागिरी, लांजा गडगडाटी पावसाची शक्यता दिसते. वैभववाडी, कणकवली याही ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर माळशिरसकडे थोडासा गडगडाट पाऊस होईल. त्यासोबतच महाड्याच्या थोडासा पूर्वेकडील भाग असेल गडगडाट पाऊस होण्याची शक्यता आहे. ढगांची दिशा पूर्व पश्चिम आहे जवळपास सर्वच राज्यात. करमाळ्याचे उत्तर भाग, शेजारचा कर्जत गडगडाट, श्रीगोंदा गडगडाट आणि पावसाची शक्यता थोड्याफार प्रमाणात राहील. त्यानंतर आंबेगाव, जुन्नरच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता ही दिसत आहे. पारनेरच्या पश्चिम भागात थोडासा गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. धाराशिवमध्ये वाशीच्या आसपास गडगडाट आणि पावसाची शक्यता आहे. इकडे दक्षिण सोलापूरच्या एक दुसऱ्या भागामध्ये थोडासा पाऊस होईल. उमरगाच्या आसपास किंवा लोहाराच्या एक दुसऱ्या भागामध्ये थोडासा पाऊस होण्याची शक्यता रात्रीसाठी दिसते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर कन्नडच्या आसपास थोडासा एक दुसऱ्या भागामध्ये थोडं हलके थेंब होतील, मोठ्या पावसाची शक्यता नाही. त्यानंतर इकडे दिग्रस पुसदच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा गडगडाट आणि थोडाफार पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीसाठी दिसत आहे. या सांगितलेल्या तालुक्यांव्यतिरिक्तही इतर ठिकाणी पाऊस होऊ शकतो, पण जे जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यांमध्येच विशेष शक्यता किंवा ज्या तालुके सांगितले त्या ठिकाणीच विशेष शक्यता आहे. कोल्हापूर सांगायचे तालुके, कोल्हापूरमध्ये दक्षिणेकडे गडहिंग्लज, आचऱ्याच्या आसपास गडगाट पाऊस होईल. कागलच्या काही भागामध्ये सुद्धा गडगाटी पाऊस होईल. बेळगावच्या पश्चिम भागात गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता दिसते. त्यानंतर जर आपण मॉडेलनुसार जर पाहिलं, भारत फोरकास्ट सिस्टीमचा जर अंदाज घेतला तर पूर्व विदर्भात विशेष काय पाऊस होण्याची शक्यता दाखवत नाही. पश्चिम विदर्भ असेल, मराठवाडा असेल, दक्षिण मध्य महाराष्ट्र, उत्तर मध्य महाराष्ट्र, कोकण, गोवा आणि बेळगावच्या थोड्याशा भागांमध्ये सुद्धा हे मॉडेल पाऊस दाखवत आहे. पण प्रत्यक्षात एवढ्या मोठ्या क्षेत्रावरती पाऊस होणार नाही आणि हा जो काय पाऊस दाखवतोय तो खूप हलक्या स्वरूपाचा पाऊस दाखवतोय. जी काय पावसाची शक्यता आहे आपल्या अंदाजानुसार त्यात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे पश्चिम, अहिल्यानगर पश्चिम, नाशिक पश्चिम या भागामध्ये थोडाफार गडगडाट, सार्वत्रिक नाही मात्र थोड्या भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता दिसते. त्यानंतर गोवा, बेळगावच्या किंवा गोवाच्या आसपासच्या भागांमध्ये गडगडाट होण्याची शक्यता ही बऱ्यापैकी आहे.
सोबत धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सातारा, रत्नागिरी, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, सातारा रत्नागिरीचे थोडेसे भाग उत्तरेकडील बीड, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावतीचा एक दुसरा भाग असेल. या ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती झाली तरच पाऊस होऊ शकतो, तोही थोड्याफार क्षेत्रावरती. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. मॉडेलने दाखवलं इतक्या मोठ्या क्षेत्रावरती तर पावसाची शक्यता नाही किंवा पावसाचा अंदाज जवळपास याही ठिकाणी खूप कमी आहे. स्थानिक ढग निर्मिती झाली तर एखाद्या गावासाठी थोडाफार पाऊस होईल. या व्यतिरिक्त नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली पावसाचा अंदाज नाही. सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्गचे काय भाग असेल, सोलापूर, धाराशिव, लातूरच्या या भागांमध्ये सध्या तरी विशेष पाऊस होईल अशी शक्यता दिसत नाही. काय बदल झाला अपडेट्स असेल किंवा नंदुरबारकडचा पावसाची शक्यता नाही, काय बदल झाला, काय अपडेट आली तर नक्कीच तुम्हाला कळवण्यात येईल. हवामान विभागाचे जर आपण इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर जळगाव, धुळे, नाशिक पूर्व, नाशिक घाट, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे घाट, सातारा पूर्व, सातारा घाट या मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर रायगड, रत्नागिरी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. त्यासोबत परभणी, हिंगोली, नांदेड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे आणि नंदुरबार हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता, मात्र धोक्याचे इशारे नाहीत. आणि विदर्भामध्ये सुद्धा धोक्याचे इशारे नाहीत. 16 तारखेनंतर 17 तारखेचा जर आपण अंदाज पाहिला तर 17 तारखेला नाशिक पूर्व, नाशिक घाट आणि पालघर मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर विदर्भात धोक्याचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.